नमस्कार मित्रांनो, आपण सरकारी कर्मचारी असाल तर आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना I got Karmayogi या ॲप्लिकेशनवरती जाऊन किमान पाच अभ्यासक्रम पूर्ण करणे गरजेचे आहे. त्यासाठी मित्रांनो, आपल्या प्ले स्टोअरमध्ये जावा. Karmayogi योगी नावाचं ॲप्लिकेशन आहे बघा. Karmayogi हे सुरुवातीला येतं, त्याला क्लिक करा. हे बघा, Karmayogi ॲप्लिकेशन हे लिंक आले आहे. हे मी आता डाउनलोड केलेले आहे आणि ओपन करत आहे. ओपन केल्याच्यानंतर या ठिकाणी बघा, आपला सर्वप्रथम साइन इन करायचं आहे. साइन इन केल्याच्यानंतर प्रत्येक शिक्षक बांधवांना, प्रत्येक कर्मचाऱ्याला हे पाच अभ्यासक्रम पूर्ण करणे गरजेचं आहे. पण त्यांना वाटत आहे की अभ्यासक्रम पूर्ण करणं ही खूप लेंदी प्रोसेस आहे. पण त्या सर्वांना मला सांगावं असं वाटतं आहे की मित्रांनो, जवळपास एका तासाच्या फरकामध्ये मी जवळपास ही चोवीस अभ्यासक्रम माझे पूर्ण केलेले आहेत. तर आपण पाच ते दहा मिनिटामध्ये पाच अभ्यासक्रम पूर्ण करू शकाल. पण अभ्यासक्रम सर्च केल्याच्यानंतर, ते लॉग इन केल्याच्यानंतर, एनरोल केल्याच्यानंतर आपण मोठा अभ्यासक्रम निवडला असेल तर आपणास किमान पाच ते सात किंवा एक महिनाही लागू शकते. त्यामुळे त्यांच्यासाठी एक शॉर्ट ट्रिक्स अशी आहे की मी कोणकोणत्या स्वरूपाचे अभ्यासक्रम पूर्ण केलेत हे आपणास दाखवतो. हे अभ्यासक्रम जवळपास दहा मिनिट, पंधरा मिनिट आणि सहा सेकंदाचे आहेत. मग तुम्ही निवडून या ठिकाणी पूर्ण करू शकता. हे बघा, पहिला अभ्यासक्रम मी निवड पूर्ण केलेला आहे बघा, Basic of Grazing in Landscape Development. त्यानंतर दुसरा आहे बा Forward Action for Seller or Auctioneer of on G E M. त्यानंतर ऑटोमॅटेड एक्सटर्नल डिफ्री डिफिब्रिलेटर हा अभ्यासक्रम आहे. त्यानंतर सुपरवायझर सुपरवायझरी बिहेवियर आहे. त्यानंतर मेकिंग ऑफ टोपियरी आहे. त्यानंतर काउन्सिलिंग ॲट वर्क प्लेस आहे. त्यानंतर बेसिक्स ऑफ व्हर्टिकल गार्डन आहे. त्यानंतर इन इम्पॉर्टन्स ऑफ फायबर आहे. त्यानंतर Women Self Defence Techniques course आहे. त्यानंतर M C A twenty one V T three आहे. त्यानंतर राष्ट्रीय बचत मासिक आय योजना हे आहे. त्यानंतर Understanding WiFi Technologies and Standards आहे. त्यानंतर ट्रेनिंग मॉड्यूल्स ऑन स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस आहे. त्यानंतर वाउंड मॅनेजमेंट आहे. त्यानंतर पुन्हा क्रिपिंग अँड इंटरनेट केबल आहे. त्यानंतर हर्ट इन गव्हर्नन्स आहे. त्यानंतर The Hunt for Benami Property, a Data Driven Approach आहे. त्यानंतर वर्क इथिक्स आहे. त्यानंतर Code of Conduct for Government Employees आहे. त्यानंतर पुन्हा Prevention of Sexual Harassment of Women at Work Place आहे. त्यानंतर मायक्रोसॉफ्ट वर्ड बिगिनर आहे. त्यानंतर स्ट्रेस मॅनेजमेंट आहे. त्यानंतर Orientation of Module on Mission Life आहे भरती आहे. Yoga Break at Work Place अशा स्वरूपाचे हे जवळपास पंचवीस ते सव्वीस अभ्यासक्रम मी या ठिकाणी पूर्ण केलेले आहेत आणि पाच अभ्यासक्रम हे सध्या लर्निंग फेजवरती आहेत. तर हे अशा स्वरूपाचे मित्रांनो, आपण छोटे छोटे अभ्यासक्रम या ठिकाणी पूर्ण करू शकता. काही अभ्यासक्रमामध्ये व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ स्किप करायचे. स्किप केल्याच्यानंतर ती जी प्रश्नावली असेसमेंट आहे की नाही, ते असेसमेंट सोडवा आणि कमीत कमी कालावधीमध्ये हे अभ्यासक्रम पूर्ण करा. आपल्या या संदर्भात कोणत्याही शंका असेल तर आपण कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट देऊन नक्कीच कळवू शकता. धन्यवाद.